सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी समाजासाठी योजना महाराष्ट्र शासनाकडून राबविण्यात येतात. धुळे आदिवासी प्रकल्पात न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनाचे फॉर्म भरून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा जी एस टी बिल देऊन चार महिने झाली तरी पण आजपर्यंत मंजूर झालेले प्रकरणे वाटप केले नाही. या प्रकरणांना सात आठ महिने झाले असताना ही अद्याप धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे तालुक्यातील दीडशे ते दोनशे लाभार्थी लाभापासून वंचित आहे. धुळे न्यूक्लिअर बजेट योजना अंतर्गत अनेक लाभापासून लाभार्थी हे वंचित असलेल्यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावर चौकशी करून लाभ मिळवून द्या. आदिवासी समाजाचा कसा सामाजिक व आर्थिक विकास कसा होईल म्हणून धुळे जिल्ह्यातील सर्व मंजूर झालेले प्रकरणे तात्काळ लाभार्थ्यांना प्राप्त करून द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा सामाजिक व आर्थिक विकासाचा निधी इतरत्र वळवला गेला तर नाही ना अशी शंका निर्माण होत आहे. तरी आम्हाला आठ दिवसाच्या आत आमचे मंजूर झालेले प्रकरणे तात्काळ मिळाले नाही तर आम्ही आदिवासी विकास विभाग आयुक्त nashik कार्यालयावर भील समाज विकास मंचच्या वतीने भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिर यांच्या नेतृत्वात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास सर्वस्वी जबाबदार आदिवासी विकास विभाग nashik आयुक्त राहतील असा देखील इशारा यावेळी देण्यात आला आहे.
काय विषय आहे?
जय जोहार जिंदाबाद. मी दीपक अहिरे. आज आम्ही सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेब मॅडमांना निवेदन देतोय. आदिवासी विभागामध्ये एक वर्षापासून जे न्यूक्लिअर बजेटमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी कर्मचारी, आदिवासी शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात न्यूक्लिअर बजेटमध्ये. धुळे जिल्ह्यात आम्ही एकशे पन्नास ते दोनशे पन्नासपर्यंत टार्गेट असतो. त्या किराणा असेल, मिनी स्टॉल असेल, याच्यासाठी आमचे आठ ते दहा महिने झाले प्रकरण दाखल करायला. आम्ही जी एस टी बिल दिला, परंतु आदिवासी विभाग धुळे यांनी आत्तापर्यंत आम्हाला प्रकरण आठ ते नऊ महिने झाले प्रकरणातले आत्तापर्यंत आम्हाला मंजूर झाले असेल, आम्ही जी एस टी बिल दिला, परंतु आम्हाला ते आत्तापर्यंत देत नाहीत. कारण आम्हाला आता तर शंका वाटायला लागली का आदिवासी विभागातला पैसा जो धुळे जिल्ह्यातला पैसा आहे तो इतरत्र वळला गेला नाही. आणि आमचे जे पंचवीस आमदार आहेत, झाकणझुल्ले आमदार आहेत, आदिवासींच्या कुठल्याही प्रश्नावर ते विषय मांडत नाहीत. म्हणून आमचा राग आम्ही आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन देऊन आदिवासी विभागातला आमचा जो धुळे जिल्ह्यातला जो न्यूक्लिअर बजेटमध्ये योजना आहेत, आमचे जे मिनी स्टॉल आहेत, किराणा आहेत, हे आम्हाला आठ दिवसात आत मिळाले नाही. आम्ही मिळाले नाही तर आम्ही nashik आयुक्तालयावर धूळफेक आंदोलन करणार. कारण की आदिवासी महाराष्ट्रातला आदिवासी समाजावर महाराष्ट्र शासन आणि आदिवासी विभाग आदिवासींच्या धुळफेक करताय, म्हणून आम्ही आदिवासी आयुक्तावर आठ दिवसात जर आम्हाला प्रकरण भेटले नाहीत तर आम्ही आदिवासी आयुक्तालयावर कार्यालयावर आंदोलन करणार आहोत. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.